तर मंडळी, सर्वप्रथम असं एका भांड्यामध्ये एक वाटी दही घेतलेली आहे, म्हणजे जवळपास ही एक वाटी मी अर्ध्या कपाने सेट करून ठेवलेली आहे. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर जवळपास पन्नास ते साठ ग्राम ही दही आहे. दही जास्त आंबट नाही म्हणून मी अर्धा कप घेतलेली आहे. तुम्ही दही जास्त आंबट वापरत असाल तर तीन ते चार चमचे तुम्ही दही वापरू शकता. आता जितक्या प्रमाणामध्ये मी दही घेतलेले आहे तितक्याच प्रमाणामध्ये इथे मी एक लहान वाटी रवा घेतलेला आहे. रवा जास्त जाड घ्यायचा नाही, शक्य असेल तर बारीकच रवा वापरायचा आहे. आणि वजनी प्रमाणामध्ये रव्याचं माप शंभर ग्राम इतकं आहे, म्हणजे हे सुद्धा अर्धा कपच आहे. आता या दोन्ही जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही वाटलंच तर दह्याजागी ताकसुद्धा वापरू शकता. उन्हाळ्यामध्ये दह्याचे प्रमाण जास्तीत जास्त वापरायचे आहे, जेणेकरून शरीराला थंडावा तर मिळणारच, शिवाय नाश्त्याला चवसुद्धा चांगली येणार. अगोदर आपल्याला अशा प्रकारे या दोन्ही जिन्नसांना एकजीव करून घेतलं की रवा चांगल्या प्रकारे फुलतो. तुम्ही वाटलंच तर रव्याला पाण्यामध्येही एकजीव करून घेऊ शकता, पण दही वापरल्याने नाश्त्याला आंबूस चव येते आणि टेस्टही चांगली वाढते. तर दही आणि रवा चांगल्या प्रकारे एकजीव झालेला आहे. आता काय करायचं, जवळपास ह्याला पाच मिनटं असं सोडून द्यायचं आहे, जेणेकरून रवा चांगल्या प्रकारे फुलला जाईल. तर मंडळी, इथे दुसरीकडे आपल्याला बेसन चाळून घ्यायचं आहे. बेसन मी अर्धा कप घेतलेला आहे, म्हणजे ही वाटीसुद्धा अर्ध्या कपाने मी सेट करून ठेवलेली आहे. अशी एक लहान वाटी सेट करून ठेवलं की माप घेताना अवघड जाणार नाही आणि रेसिपी पण एकदम परफेक्ट बनणार. जितका आपण रवा घेतलेला आहे तितक्याच प्रमाणामध्ये बेसन घ्यायचं आहे, म्हणजे अर्धा कप रवा घेतलेला आहे तर अर्ध्या कपासाठी आपल्याला बेसन घ्यायचं आहे. तर ह्याला चांगल्या प्रकारे आपल्याला चाळून घ्यायचं आहे. काय होणार, ह्याच्यामध्ये लहान लहान गाठी असतात, त्या गाठी मोडून काढायच्या आहेत. शिवाय लहान लहान बारीक मातीचे कणही असतील ते सुद्धा बाजूला होतील. तर चांगल्या प्रकारे चाळून घेतलं तर पीठ सुद्धा एकदम हलकं होतं. तर मंडळी, बेसन चांगल्या प्रकारे चाळून झालेलं आहे. चाळणी बाजूला काढून तर यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत एक मीडियम थिकमध्ये बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जास्त घट्टसुद्धा नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही, म्हणून थोडं थोडं आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करत करत असं फेटणीने फेटूनसुद्धा घ्यायचं आहे, म्हणजे गाठीसुद्धा मोडल्या जातील. मी माझ्या क्वांटिटीनुसार इथे अर्धा कप बेसन वापरलेला आहे. तुम्ही क्वांटिटी जास्त वाढवली त्यानुसारच तुम्हाला सर्व जिन्नस थोडं थोडं वाढवावे लागतील. तर मंडळी पाहू शकता, बेसनाचं बॅटर तयार झालेलं आहे. एकदम मीडियम थिकमध्ये हे बॅटर तयार झालेलं आहे, ना जास्त पातळ केलेलं आहे ना जास्त घट्ट केलेलं आहे. आता काय करायचं, जो आपण रवा भिजत ठेवला होता ना तो याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. आता तुम्ही विचार करत असाल की दोन्ही जिन्नस एकदाच मिक्स करून सुद्धा हा नाश्ता बनवू शकला असता, त्याच्याने वेळसुद्धा वाचला असता, पण तसं करू नका. असं वेगळ्या प्रकारे आपल्याला रवा मिक्स केला की रवा चांगल्या प्रकारे भिजला जातो, म्हणजे दानान दाना फुलला जातो.
शिवाय ह्याच्यामध्ये गाठी पडण्याचे चान्सेसही कमी असतात, म्हणून असं वेगळं वेगळं आपल्याला दोन्ही जिन्नस अगोदर तयार करून घ्यायचे आहे. आता या दोन्ही जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आत्ता आपल्याला पाणी मिक्स करायचं नाही किंवा याच्यामध्ये दहीसुद्धा वापरायची नाही. हे अशाच पद्धतीच्या अगोदर आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे आणि एका बाजूने जवळपास तीस ते चाळीस सेकंद फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याच्यामध्ये गाठी तयार होणारच नाहीत. तुम्ही एकसाथच हे मिक्स केलं म्हणजे रवा आणि बेसन एकदाच वापरलं आणि दहीसुद्धा एकदाच वापरलं तर ह्याच्यामध्ये गाठी पडण्याचे शंभर टक्के चान्सेस असतात. तर मंडळी पाहू शकता काही सेकंद याला मी एका बाजूने फेटून घेतलेलं आहे, म्हणजे तीस ते चाळीस सेकंद याला फेटून घेतलेलं आहे आणि असं मीडियम थिकमध्ये बॅटर तयार झालेलं आहे आणि गाठीसुद्धा पडल्या नाहीत. आता याच्यामध्ये मी जवळपास एक चमचा तेल वापरत आहे. तेल वापरल्याने नाश्तामधून एकदम नरम बनतो. चवीनुसार मीठ आणि हा नाश्ता खाताना कोरडा लागायला नाही पाहिजे, म्हणजे गळ्यात अडकायला नाही पाहिजे, त्यासाठी मी इथे एक चमचा साखर वापरत आहे. साखर पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल, पण नाश्ता तयार झाल्यावर तो खाताना कोरडा लागेल म्हणून मी इथे साखर वापरत आहे. आणि साखर मेल्ट होईपर्यंत ह्याला एक मिनिटापर्यंत एका बाजूने चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे. शिवाय पीठ ही एकदम हलकं फुल होतं ह्याच्यामध्ये हवा भरल्याने. तर मंडळी जवळपास एक मिनिटापर्यंत ह्या पिठाला चांगलं फेटल्यामुळे मस्त पीठ मधून फुगलेलं आहे, मध्ये हवा भरलेली आहे आणि नाश्ताही मस्त एकदम स्पंजी होणार. आता काय करायचं, जवळपास ह्याला दहा मिनिटं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे रवा आणि बेसन चांगल्या प्रकारे सेट होणार. तर जोपर्यंत आपलं पीठ सेट होते तोपर्यंत आपण इथे झटपट चटणी बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे थोडंसं जास्त प्रमाणामध्ये कोथिंबीर घेतलेली आहे. बारीक कापायची काहीच गरज नाही, कारण की आपण याला वाटूनच घेणार आहोत. दोन चमचे दही घ्यायची आहे. तिखटपणासाठी तीन ते चार हिरव्या मिरच्या, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चार लसणाच्या पाकळ्या, ह्याला बाइंडिंग चांगली येण्यासाठी एक चमचा फुटाणे किंवा तुम्ही शेंगदाणे वापरलं तरी चालेल. थोडेसे कढीपत्ता, चवीनुसार मीठ. आता मी इथे एक सिक्रेट जिन्नस वापरणार आहे, त्याच्याने ह्या चटणीची चव अप्रतिम येते. इथे मी एक पाव वाटी हे बारीक शेव वापरलेले आहे. तुम्ही वाटलंच तर ह्याच्या जागी जाड शेव वापरले तरी चालेल. एकदा ह्या पद्धतीने तुम्ही ही चटणी बनवून पहा, खरंच ही एकदम खाण्यासाठी इतकी टेस्टी बनते. तुम्ही चपातीबरोबर पण ही चटणी नक्कीच खाल. आता थोडं थोडं पाणी मिक्स करत एकदम बारीक चटणी वाटून घ्यायची आहे. तर मंडळी एकदम मस्त अशी बारीक चटणी वाटून झालेली आहे, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ, मीडियम थिकमध्ये ही चटणी मी वाटून घेतलेली आहे आणि इतका भारी सुगंध येत आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये हे कळणार तर नाही, तुम्ही स्वतः ह्याला बनवून पहा तरच तुम्हाला कळणार. ही चवीला तर भारी आहेच आणि सुगंध म्हणजे ह्याचा फ्लेवर इतका मस्त दरवळत आहे. तुम्ही ह्याच्याबरोबर नाश्ता सोडून चपातीबरोबरच ही चटणी खायला बसणार, इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. ही चटणी पूर्णपणे तयार झालेली आहे. चला तर मंडळी थोड्या वेळ ह्या चटणीला बाजूला ठेवू. तर इथे जवळपास दहा मिनिटं झालेली आहे, झाकण काढूया.
हे बॅटर थोडंसं फुगलं असेल म्हणजे रवा चांगल्या प्रकारे सेट झाला असेल तर ह्याच्यामध्ये अगोदर आपण पाणी नाही वापरायचं, अगोदर काही जिन्नस वापरूत आपण. त्यासाठी इथे मी एक लहान आकाराचा टमाटर एकदम बारीक कापून घेतलेला आहे, थोडंसं गाजर किसून घ्यायचं आहे, एक कांदा बारीक कापलेला म्हणजे लहान आकाराचाच कांदा आहे, तिखटपणासाठी दोन हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा मुलांसाठी बनवत असाल तर तिखट नाही वापरलं तरी चालेल. आता आपण बेसन वापरलेलं आहे तर डायजेशन चांगलं होण्यासाठी इथे आपण पाव चमचा हिंग वापरायची आहे, शिवाय हिंगने फ्लेवरही चांगला येतो. पाव चमचा हळद पावडर, हळद पावडर पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही वापरलं तरी चालेल, फक्त रंग येण्यासाठी मी हळद वापरत आहे. अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट वापरायची आहे, चव आणखीनच दुपटीने वाढेल, शिवाय फ्लेवरही चांगला येतो आलं लसणाची पेस्ट वापरल्याने. तुम्ही वाटलंच तर कोणत्याही भाज्या न वापरता सुद्धा हा नाश्ता बनवू शकता, पण भाज्या वापरल्याने ह्या नाश्त्याला चांगली चव तर येणारच, शिवाय हा नाश्ता भरपूरच पौष्टिक होतो. लहान मुलांसाठी तर उन्हाळ्यामध्ये असला नाश्ता बनवायलाच पाहिजे. ह्याच्यामध्ये मी दही जास्त प्रमाणात वापरलेलं आहे, त्यामुळे शरीराला तर थंडावा देणारच आणि नाश्त्यामध्ये आंबूस चव येते, ती एकदम अप्रतिम लागते. तर मंडळी ह्याच्यामध्ये जास्त मसाल्याचा उपयोग करायचा नाही, फक्त तुम्ही ह्याच्यामध्ये हिरवी मिरचीच वापरायची आहे. तुम्ही पावडर मसाले वापरू नका. पावडर मसाले वापरल्याने काय होणार, ह्याचा रंग तर वेगळा होणारच आणि उन्हाळ्यामध्ये जास्त मसालेदारही खाऊ नये, पोटासाठी चांगलं नसतं. आणि हे सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव झालेले आहे. आता नाश्तामधून एकदम सॉफ्ट आणि टम्म फुगायला पाहिजे, त्यासाठी मी इथे एक लहान पॅकेट इनो वापरत आहे. तुम्ही सोडा वापरत असाल तर हळद वापरू नका, कारण की हळद आणि सोडा दोन्ही एकत्र वापरलं तर ह्याला लाल रंग येणार, म्हणून मी इथे इनो वापरत आहे, कारण की मी इथे हळद वापरलेलं आहे. आता बॅटर थोडंसं घट्ट झालेलं आहे, त्यासाठी अगोदर आपल्याला पाणी मिक्स करायचं नाही, असं इनो टाकल्यावरच असं वरतून एक ते दोन चमचे पाणी टाकायचं आहे, म्हणजे इनोही ॲक्टिव्ह होईल आणि बॅटरला थोडासा पातळपणाही येईल. आता अगोदर असं वरवरून आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे, मग असं चांगल्या प्रकारे हलक्या हाताने एकजीव करायचं आहे. एका साईडने एक तीस ते चाळीस सेकंद असं फेटत एकजीव करायचं आहे. एकदम जोरजोरात फेटू नका, नाहीतर इनोचा ॲक्टिव्हनेसपणा निघून जाईल आणि ह्या बॅटरमध्ये जी हवा भरलेली असते ती सुद्धा निघून जाईल, म्हणून असं हलक्या हाताने एकजीव करून घ्यायचा आहे. एकदम झटपट असा हा नाश्ता होतो, ना आपल्याला ह्याला भाजायचा आहे ना कोणतं इडली मेकर वापरायचा आहे. एकदम वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला हा नाश्ता बनवून दाखवणार आहे. तुम्ही आंबवलेले पदार्थ बनवत असाल तर त्याची भरपूर पूर्वतयारी करावी लागते. तांदूळ डाळ भिजत घालावं लागेल, त्याला वाटून घ्यावं लागेल, नंतर त्याला आंबवायला ठेवावं लागेल एक दहा ते बारा तास. त्यापेक्षा हा मस्त ऑप्शन आहे, एकदम झटपटही होणार, शिवाय हा पौष्टिकही होणार. चला तर मंडळी, पूर्णपणे हे बॅटर तयार आहे. तुम्ही ह्या बॅटरची एकदा कन्सिस्टन्सी पाहू शकता, ना जास्त पातळ ना जास्त घट्ट. ह्याचप्रमाणे तुम्हाला सुद्धा बॅटर बनवायचा आहे तुम्ही हा नाश्ता बनवत असाल तर. तर मंडळी, इथे अगोदरच मी पॅनमध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलं होतं आणि ह्याच्यामध्ये एक लहानसं स्टँड ठेवायचं आहे, मग अशी चाळणी ठेवायची आहे.
आणि ह्या चाळणीला आतील बाजूमध्ये थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे चाळणी नसेल तर तुम्ही कोणतीही स्टीलची प्लेट वापरू शकता आणि त्या प्लेटला सुद्धा तुम्हाला आतील बाजूने असं तेल लावून घ्यायचं आहे. आणि पाणी चांगल्या प्रकारे गरम झाल्यावर ह्याच्यावर बॅटर सोडायचं आहे. जवळपास हा एक चमचा मी बॅटर सोडत आहे, म्हणजे हा जवळपास एक मोठी पळी बॅटर सोडत आहे. आता ह्याला पसरून घ्यायचं नाही. आता दोन ते तीन मिनिटं ह्याला वाफवून घेऊ, असं झाकण लावून गॅस फास्ट करून. तर मंडळी जवळपास दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत, झाकण काढूया आणि पाहू शकता नाश्ता एकदम टम्म फुगलेला आहे. मी तुम्हाला झूम करून दाखवतो, हे पहा कलरही मस्त आलेला आहे. तर एकदा याला टूथपिकने चेक करायचा आहे. हे पहा जरा सुद्धा बॅटर चिटकलेला नाही, म्हणजे पूर्णपणे हा नाश्ता तयार झालेला आहे. आता याला हलक्या हाताने काढून घ्यायचा आहे. तुम्हाला हा नाश्ता डिमोल्ड करता येत नसेल चाळणीमधून तर थोडं चाळणीला थंड करून घ्या. मला तर येत आहे डिमोल्ड करता, पण तुम्हाला येत नसेल तर ह्याला हलक्या हाताने तुम्ही काढू शकता. आणि पाहू शकता खालतूनही जास्त चिटकलेलं नाही, थोडंसं हलकं चिटकलेलं आहे आणि नाश्ताही सहज काढता आला. तर अशाच पद्धतीने मी उरलेल्या बॅटरचा संपूर्ण नाश्ता अगोदर बनवून घेतो आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो.
तर मंडळी जवळपास दहा ते बारा असे पॅनकेक तयार झालेले आहे. तेल न वापरता, न भाजता, ना इडली मेकरचा वापर करायचा आहे, असा झटपट नाश्ता तुम्ही बनवू शकता. एकदम ढोकळ्यासारखी चव आहे. तुम्ही वाटलंच तर तुम्हाला असा नाश्ता बनवायचा नसेल तर तुम्ही इडली पॅनमध्ये इडलीसारखाही आकार देऊ शकता, म्हणजेच की इडली स्टीमरमध्ये सुद्धा वाफवू शकता. इडली स्टीमरमध्ये भरपूरच झटपट हा नाश्ता तयार होणार. तरीसुद्धा मी तुम्हाला ह्याचा नरमपणा दाखवतो. हा पहा, आकाराने मी इथे एक मोठा पॅनकेक बनवून ठेवलेला आहे, म्हणजे एकदम पराठ्यासारखा आहे. हे पहा, एकदम लवचिक आणि एकदम नरम हलका फुल झालेला आहे. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा घरी झटपट हा नाश्ता बनवू शकता. तर मंडळी ह्याच्यामध्ये थोडीशी प्रोसेस बाकी आहे, म्हणजे हा चवीला आणखीनच बेस्ट होणार.
तर इथे मंडळी गॅसवर मी तडका पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये एक मोठी पळी आता तेल चांगल्या प्रकारे गरम होऊ देऊ. तेल चांगल्या प्रकारे कडकडीत गरम झाल्यावर गॅस पूर्णपणे बंद करायचा आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की एक चमचा मिक्स मोहरी जिरा घालूया. मोहरी जिरा चांगल्या प्रकारे चटकायला लागले, एक चमचा सफेद तीळ आणि इथे मी लाल आणि हिरव्या मिरच्या म्हणजे ओल्या मिरच्या आहेत दोन्ही, हे असे उभ्या कापून घेतलेले आहेत. तुम्ही वाटलंच तर बेडगी मिरची सुद्धा वापरू शकता. आता थोड्याशा प्रमाणामध्ये इथे कढीपत्ता टाकायचा आहे आणि हे तडका असं स्प्रेड करून घ्यायचा आहे.
तडका बनवून झालं की ह्या प्रत्येक नाश्त्यावरून असा पसरवून घ्यायचा आहे. ढोकळ्यासारखाच आहे पण थोडासा पॅनकेक सारखा झालेला आहे आणि टेस्टला तर अप्रतिम आहे. अशा प्रकारचा एकदा नाश्ता बनवा आणि तुमची प्रतिक्रिया मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. दिसायला जितका भारी दिसतो खाण्यासाठी तितकाच अप्रतिम पाहू शकता. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर मंडळी अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.